कुस्ती आहे. हो, या कुस्तीला 51,000 रुपये मिळणार आहे. कुस्ती बघा आता, पापण्या मिटूच नका. खणखणीत दंड ठोकला रणजित राजमानेला. आज टक्कर आहे शुभम दुधाळ बाबा, पंच म्हणून कांताभाऊ तरंगे. अहो थोडीशी शांतता राखायचं माहित असेल विनंती करतो, थोडं सहकार्य करा. अशी जबरदस्त कुस्ती आजच्या मैदानावरती चालू आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? मर्दुमकी आणि पुरुषार्थ खालचं का लक्ष्मण जाधव व्यंकट तालीम इचलकरंजी अमृतमामा भोसलेचा पट्टा. एक जबरदस्त कुस्ती. तिकडा संदेश शिपकुले आलेला आहे, कुस्ती लावून घ्या. दोन कुस्त्या या महाराष्ट्रातल्या तुफानी कुस्त्या. रोज नाव आहे, रोज कुस्त्या आहे, एक दिवस खड्यावर आहे. असे पहिला आखाड्यावरती लढताय बाबा, कुस्तीच बघा. शबास शबास रणजित, शबास शुभम. दोन्ही पायाला निकॅप लावलेला निळा होता तो रणजित राजमाने.
लक्ष्मण संदेश या इकडे.
इचलकरंजीला सराव करतोय अमृत मामा भोसलेचा पट्टा. आणि आणि कब्जा कुंडी मारण्याचा प्रयत्न चालू. कब्जा घेतला रणजितला शुभमचा. अमोल त्या कुस्तीला पण द्या की. वैभव तेलिसा शाहू पुरी तालमीचे एकेकाळचे महान मल्ला कुस्ती कोच सध्याचे शाहूपुरी तालमीचे कुस्ती कोच वैभव तेली साहेब सर. आणि कुस्ती लागते संदेश शिपकुले हातावरती करा. हा, आणि लक्ष्मण जाधव अमृतमामा भोसलेचा पट्टा. कुस्तीला प्रारंभ. 41,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. प्रकाश काळे आणि चैतन्य बुद्धवार चला. 51,000 रुपयाची कुस्ती आहे.
अरे पहा, वारुगड यात्रा कमिटी आणि वारुगड ग्रामस्थांच्या वतीनं आंधळी गावचे विद्यमान सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य दादा काळे यांचा शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे.
हो, हो. संयोजन आणि नियोजन कमिटी करा. आंधळी जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि विद्यमान सरपंच यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी दादासाहेब काळेंचा सन्मान आकारावरती संपन्न झालेला आहे. आणि रणजित आणि शुभम कुस्ती बघा, सतर्क पंचिता कांता तरंग एक चार. ओ ओ केले तुकाने झाले बघा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ. हो हो.